नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये छानशी अशी छोट्याशा साडीच्या काठापासून आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. त्याच्या त्याच्यासाठी शोल्डर घेतलं पाच इंच आणि मुंडा घेतला साडेपाच इंच. या डिझाईनसाठी खाली मी दीड इंच किंवा दोन इंच अंतर आपल्याला आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी खडूने आखून घेतलं आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तो थोडा डार्क करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला सेम असाच उमटवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, एका साडीच्या थोड्याशा काठापासून आपल्याला खूप छान अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीस हा बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा. इथं आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी बरोबर अस्तरवरती अशा पद्धतीने अस्तर हा ब्लाऊज पीसवरती बरोबर ॲडजस्ट करून घेतला आणि आपण जिथं खडूने आखून घेतलेला आहे तिथं बरोबर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथं आपण अंतर आपल्या आवडीनुसार दोन इंच किंवा दीड इंच घेऊ शकतो. त्याच्यानंतर सर्व गळ्याला आपल्याला शिलाई करून आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व एक्स्ट्राच्या भागाची गळ्याच्या एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेत आहे आणि पूर्ण गळ्याला आपल्याला बारीक कट मारून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम आधी मी जे कोने आहेत तिथं मी सरळ रेषेत कट मारून घेतले आणि त्याच्यानंतर पूर्ण गळ्याला छोटे छोटे कट मारून घेतले. तर कट मारल्यामुळे अस्तर हा छान पलटवला जातो आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण अस्तर मी पलटवून घेतला. हाताच्या साहाय्याने किंवा आपण इथं प्रेस करली केली तरीसुद्धा चालेल. तर मी हाता हाताच्या साहाय्याने अस्तर बरोबर करून घेतला आणि सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर गळ्याचा आकार चुकायला नको म्हणून काळजीपूर्वक आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर आतील गळ्याला शिलाई झाल्यानंतर आपल्याला पूर्ण अस्तरच्या सर्व बाजूंनी तीसुद्धा शिलाई करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आणि मागच्या साईडचे दोघं टक्स मारून आणि कमरपट्टीसुद्धा जोडून आपल्याला हा पार्ट रेडी करून घ्यायचा आहे.
तर बऱ्याच वेळेला असं असतं की पैठणी साडीच्या एका बाजूला काठ असतो आणि दुसऱ्या बाजूला काठ नसतो, तर तो काठ आपण बाहीमध्ये ॲडजस्ट करत असतो. बाहीला जोडला तर डिझाईनसाठी आपल्याला काठ थोडाही काठ उरत नाही आणि थोडाफार उरला तर तेव्हा आपल्याला कोणती डिझाईन बनवायची हे अजिबात सुचत नाही. तर अशा वेळेला तुम्ही अशा पद्धतीने छो साडीच्या थोडाफार काठापासून खूप छान अशी डिझाईन तयार करू शकतात. आणि त्याच पद्धतीने मी थोड्याशा काठापासून खूप छान अशी ही डिझाईन तर तयार करून घेत आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हा पूर्ण पार्ट रेडी झाला. मागच्या साईडला एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आणि बघू शकतात मी टक्स मारून आणि कमरपट्टी जोडून घेतली. आणि त्याच्यानंतर हा उरलेला थोडा बाह्या तयार करून आणि उरलेल्या ह्या पैठणीच्या थोड्याशा काठापासून आपल्याला छान असे डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर तो काठ मी अशा पद्धतीने जोडून आणि त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घेत आहे. आणि त्याच्यानंतर तो आपल्याला सर्व बाजूंनी एकसारखा कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व बाजूंनी एकसारखा कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर इथं बरोबर दोघंही बाजूंना एक एक इंच अंतर येतं किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं शिलाई मार्जिन लागणार आहे म्हणून मी आधी ते चेक करून घेतलं. त्याच्यानंतर अर्धा इंचाची प्लेट अशा पद्धतीने अशा छोट्या छोट्या आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या प्लेटा मारून घ्यायच्या आहेत आणि ह्या प्लेटा अशा पद्धतीने मारून आणि दोघंही बाजूंना बरोबर शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी बरोबर छोट्या छोट्या प्लेटा घेऊन घेतल्या. दुसऱ्याही बाजूला आपल्याला ह्या प्लेटा बरोबर स्ट्रेट पकडत आणि त्यांच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. सेम त्याच प्लेटाबरोबर स्ट्रेट पकडत आपल्याला त्यांच्यावरती शिलाई करून घ्यायची. आणि इथं आपल्याला अस्तर लगेचच जोडून घ्यायचं आहे. जर का तुम्ही अस्तर जोडून आणि मग प्लेटा केल्या तर तरीसुद्धा चालेल आणि आधी प्लेटा मारून आणि मग अस्तर जोडला तर तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर मी हा अस्तर घेतला आणि त्याच्यावरती आपल्याला बरोबर तयार केलेला प्लेटांचं हे बरोबर अशा पद्धतीने उलट्या बाजूने ठेवून घ्यायचं आहे. कारण ज्या पद्धतीने आपण अस्तर पलटवतो सेम त्याच पद्धतीने इथंसुद्धा पलटवून आणि वरच्या बाजूला परत एक शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला सुद्धा मी ती शिलाई करून घेत आहे.
अशा पद्धतीने मी दोघं बाजूंना शिलाई करून आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर बरोबर आपल्याला हे तयार केलेला पॅच त्याच्या त्याचा आधी आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. तर खडूच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून घेतला. त्याच्यानंतर ब्लाऊज पीसवरती सुद्धा मी मध्ये सेंटर काढून घेतला आणि हा तयार केलेला पॅच इथं बरोबर अशा पद्धतीने आधी ॲडजस्ट करून घेतला आणि खडूच्या साहाय्याने तिथं दोन खुणा करून घेतल्या. तर इथं तुम्ही पिना लावून सुद्धा ॲडजस्ट करू शकतात. तर मी इथं पिना काय लावल्या नाही, परंतु मी हाताच्या साहाय्याने बरोबर शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथं तुमच्या आवडीनुसार लेस लावून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने लेस पकडून आणि थोडं थोडं पकडत बरोबर गळ्याला कुठेही आकार न चुकवता थोडं थोडं पकडत आणि गळ्याला शिलाई करून घेत आहे. तर गळ्या लेस लावत असताना केव्हाही जाड लेस असो किंवा बारीक असो तिच्यावरती आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे शिलाई शिलाई मारल्यानंतर जर का एक शिलाई मारली तर लेस ही एका बाजूला उचकत असते, त्याच्यामुळे आपल्याला लेसवरती केव्हाही डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, थोड्याशा साडीच्या काठापासून मी ही खूप छान अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आणि याच्यानंतर आपल्याला इथं मोतीसुद्धा लावून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ह्या प्लेटा आपल्याला थोड्याशा एका बाजूला मोडून आणि इथं अशा पद्धतीने मी हे मोती लावून घेतले. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि या उरलेल्या थोड्या काठापासून मी किती छान अशी डिझाईन तयार केली केली तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी ही तयार केलेली डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि फायनली आपल्या ब्लाऊजची अशा पद्धतीने खूप छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. बघा किती छान अशी आलेली आहे. कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा.